मला खरंच कळत नाहीये की प्रश्न तरी काय विचारावा, कारण ते फोटो बघितल्यानंतर आपल्या घरातलं एक माणूस जर आपण तिथे बाजूला ठेवलं तर कुणाच्याही नशिबी येऊ नये असं ते मरण होतं. I am very sorry.
मी संपून जाईल हो. मी राहणार नाही.
प्लीज प्लीज असं म्हणू नका.
खूप प्रेम करायचो भावावर माझ्या मी. मी आजपर्यंत हे बघितलं नव्हतं. मी पहिला फोटो बघितला की डोळे झाकले होते. अतिशय चुकीच्या पद्धतीने हे केलंय हो सगळ्यांनी आणि याचं समर्थन करतात काय साले. त्यांना कळायला पाहिजे कसं संपवलंय भावाला माझं. आणि हेच समर्थन करते हे हरामखोर, यांना लाज वाटायला पाहिजे. चुकीला चूक सुद्धा म्हणले नाही ते अजून.